मग निर्गुण स्वरूपाचं ध्यान करणं हे ध्यानच आहे आणि सगुण स्वरूपाचं ध्यान करणं हेही ध्यानच आहे. मग कधीतरी आपण आपल्या स्वतःला यशोदा समजावं आणि भगवंताला त्या ठिकाणी कन्हैया समजावं आणि त्याचं ध्यान करावं. काय करावं? भल्या पहाटे, जसं काय आता रात्री बसा ध्यानाला, पण समजा पहाट झाली, भल्या पहाटे कन्हैयाला जागं करावं. ए कन्हैया उठ ना बाबा, रानात जायचंय तुला, असं त्या ठिकाणी म्हणावं. जागं करून त्या ठिकाणी Maharaj आपल्या हातानं पाणी तापवावं, चांगलं पाणी तापवावं Maharaj, त्याच्यामध्ये गुलाबजल टाकावं. कुठे विकत आणायचे, ध्यान करायला लागले पैसे लागत नाहीत, हा महत्वाचा विचार आहे. गुलाबजल त्याच्यामध्ये टाकावं, सोन्याचा चौरंग तयार करावा. आता सोन्याचा म्हणल्यावर काय, तुम्ही म्हणाल आता ग्रॅमभर सोनं पाहायला भेटत नाही, तू चौरंग तयार करायचं म्हणतो. ध्यानात करता येतो ना Maharaj, तिथं कुठं खर्च लागायचा आहे. असा तयार करावा, त्याच्यावर त्याला बसवावं, स्वतःच्या हातानं त्याला स्नान घालावं, त्याचं अंग त्या ठिकाणी पुसावं. स्नान घालताना उठणं वगैरे सगळं लावी जा बरं, हे सगळं करावं, अंग पुसावं त्याचं. मग त्याला सुंदर पितांबर नेसवावा. पितांबर नेसून झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्या ती वरती बाबर झोटी त्याला म्हणतात ना, हा त्याच्या केसांची सुंदर असणारा त्या ठिकाणी गुच्छ तयार करावा. हा त्याच्या कपाळावर त्या ठिकाणी Maharaj मैलागिरी चंदन लावावा, त्याच्यावर केशराचा तिलक लावावा, त्याच्या अंगाला त्या ठिकाणी अत्तर लावावं. हा असं सुंदर त्या ठिकाणी वर्णन आहे Maharaj. पितांबर नेसलेला सुंदर त्या ठिकाणी उपवस्त्र म्हणजे उपरणं त्याच्या अंगावरती द्यावं आणि हातामध्ये त्याच्या पावा म्हणजे मुरली द्यावी, त्याच्या मस्तकावर मोर मुकुट त्या ठिकाणी ठेवावा. असं आपल्या हातानं कधीतरी आपण त्याला सजवावं. आणि असं जर सजवाल तर जग आठवणार नाही, फक्त देव आठवेल आणि स्वतःचा पण विसर पडेल. स्वतःचा विसर पडण्याची साधना. आणि ते तीन तास नाही करायचं, बस रोज तुम्ही त्या ठिकाणी दहा मिनिटं पंधरा मिनिटं वाढवीत वाढवीत गेले वीस मिनिटं तासभर तुम्हाला जशी गोडी लागेल असं. पण हे जर कधी केलंच नाही आणि देवाच्या जवळ जर कधी आपण गेलोच नाही तर काही उपयोग होणार नाही Maharaj. भाऊ सांगत असतात कहा गए तो कहा नाही, क्या लाये तो कुछ नाही. रोज कीर्तनात हे सांगतोय Maharaj मी, का बरं? आणि त्या निमित्ताने मला त्यांची आठवण होते कीर्तनामध्ये. हा असं तिथं जरी मला भेटायला जाता आलं नाही तर इथं मी त्यांचं नाव घेऊन त्यांची आठवण करतोय. म्हणजे कुठं गेले होते, कुठं नाही, काय आणलं म्हणे काय नाही, गेला कशाला होता बोंबलत, असा महत्वाचा विचार आहे ना. त्यापेक्षा हे त्या ठिकाणी जीवनात आचरण करून आणावं, भगवंताचं असं ध्यान करावं.